नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. शेतीच्या कामासाठी पूर्वी बैलांचा वापर केला जायचा. बैल नांगरणी हे आपल्याला माहिती आहे. पहाटे उठून शेतकरी शेतात जायचे आणि नांगरणी करायचे, परंतु काळ बदलला आणि त्यानुसार यांत्रिकरणानं शेती क्षेत्रातही मोठ्या प्रमाणावरती झेप घेतली. याचाच एक भाग म्हणजे ट्रॅक्टर. शेतीच्या नांगरणीसाठी किंवा रोटाव्हेटरसाठी किंवा कुठल्याही पद्धतीच्या मशागतीसाठी आता ट्रॅक्टर हा एक महत्त्वाचं साधन शेतकऱ्यांसाठी बनलेला आहे. याच ट्रॅक्टरची विक्री आता मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे, परंतु दोन हजार तेवीसच्या दुष्काळ सदृश्य परिस्थितीमुळं ट्रॅक्टरच्या विक्रीला मोठ्या प्रमाणात ब्रेक हा लागलेला आपल्याला पाहायला मिळाला होता देशात. परंतु आता मात्र ट्रॅक्टरची मागणी पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टरची विक्री ही कंपन्यांकडून केली जाते आहे. आता देशात जर का ऑक्टोबर महिन्याची आकडेवारी बघितली तर एक मोठा बूस्ट या ट्रॅक्टर विक्रीला मिळालेला आहे. मग या ट्रॅक्टरच्या विक्रीत एवढी मोठी वाढ कसं काय होतीये, त्याचं कारण नेमकं काय आहे, जी एस टी आणि मान्सून यांचा ट्रॅक्टरच्या विक्रीसोबत काय संबंध आहे, तेच आपण आजच्या the Agrowon शोमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर देशाच्या अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी बावीस सप्टेंबरपासून देशात जे काही ट्रॅक्टरची अवजारे असतील आणि ट्रॅक्टर असेल यावरचा जी एस टी दर हा कपात करण्यात येईल अशा प्रकारची घोषणा केली आणि नवीन दर जी एस टीचे लागू केले. यामध्ये ट्रॅक्टरवर जी एस टी यापूर्वी होता किती, तर बारा टक्के एवढा, आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या खिशाला मोठ्या प्रमाणात झळ बसत होती आणि ओझंही त्याचं वाटू लागलेलं होतं. त्यामुळे शेतकरी ट्रॅक्टरसहित विविध शेती यंत्रांवरील जो काही जी एस टी आहे तो कपात करावी अशी मागणी करत होते. याच पार्श्वभूमीवरती या सगळ्या प्रकरणामध्ये केंद्र सरकारनं अखेर जी एस टी कपात करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी अमेरिकन टॅरिफ हे एक निमित्त ठरलं आणि त्यानंतर केंद्र सरकारनं जी एस टीचे नवीन दर हे लागू केले. यामध्ये बारा टक्क्यांवरून पाच टक्क्यांवरती ट्रॅक्टरवरील जी एस टी आणण्यात आला. झालं असं की याच काळात मान्सून हंगाम हा आपल्याकडे असतो, म्हणजे जून ते सप्टेंबर हा देशातील मान्सूनचा काळ आहे. या मान्सूनच्या काळात चांगला मान्सून राहिला तर अर्थातच कृषी अर्थव्यवस्थेला एक प्रकारे पुश मिळत असतो. हे सगळं होत असतानाच एकीकडे जी एस टी कपात आणि दुसरीकडे मान्सून या दोन गोष्टींमुळे देशातील ट्रॅक्टरची विक्री जी काही आहे ती ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये एक लाख त्र्याहत्तर युनिटवरती पोहोचलेली आहे. आता तुम्ही म्हणाल हे सगळं घडलं कसं, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस मान्सून चांगला पडतो त्यावेळेस शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पन्नाची कुठेतरी एक हमी असते, त्यातनं शेतकरी गुंतवणुकीसाठी पुढाकार घेत असतात. दुसरीकडे रब्बी हंगामात मोठ्या प्रमाणात जर का पाणी उपलब्ध राहिलं तर अर्थातच रब्बीचा हंगामही साधण्याची शक्यता निर्माण होते. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी ऑक्टोबर महिन्यात म्हणजेच दसरा असेल किंवा दिवाळी असेल या सणासुदीच्या काळात मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टरमध्ये किंवा ट्रॅक्टर खरेदीसाठी पुढाकार घेतलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आता ट्रॅक्टर आणि मेकॅनायझेशन असोसिएशननं जी काही आकडेवारी दिली आहे ती नेमकी काय सांगते, जेणेकरून तुम्हाला हे गणित पटकन लक्षात येईल की किती तफावतीनं ही वाढ झालेली आहे. तर ट्रॅक्टर अँड मेकॅनायझेशन असोसिएशनच्या आकडेवारीनुसार देशामध्ये दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबर महिन्यात साधारण एक लाख एक्कावन्न हजार सातशे बहात्तर ट्रॅक्टरची विक्री झाली होती. तर सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये एक लाख चोपन्न हजार चारशे सतरा ट्रॅक्टर विकले गेलेले होते. परंतु ऑक्टोबर महिन्यात एक वेगळी पातळी गाठत किंवा सर्वोच्च पातळी गाठत एक लाख त्र्याहत्तर हजार सहाशे पस्तीस ट्रॅक्टरची देशभरात विक्री झाली आहे. अर्थात यामागे दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे जी एस टीमधील कपात आणि दुसरं म्हणजे मान्सून चांगला किंवा दमदार बरसला, त्यामुळे शेतकऱ्यांनी ट्रॅक्टरच्या खरेदीला पसंती दिली असं आपल्याला पाहायला मिळत आहे. क्रिसिल या मानांकन देणाऱ्या संस्थेनं काय सांगितलंय तर ऑक्टोबर महिन्यात चौदा टक्के महिन्यागणिक ही वाढ ट्रॅक्टरच्या विक्रीमध्ये झालेली आहे. सणासुदीची मागणी, त्यासोबतच खरीप हंगामातील चांगलं उत्पादन आणि रब्बी पेरणीपूर्वी खरेदीची भावना यामुळं विक्रीत वाढ पाहायला मिळाली. तर क्रेडिट मानांकन देणाऱ्या कंपन्यांच्या मते आता ट्रॅक्टर उद्योगाच्या घाऊक विक्रीत आठ ते दहा टक्के वाढ होण्याचा अंदाज आहे. यापूर्वी हाच अंदाज चार ते सात टक्के एवढाच वाढीचा होता. परंतु चांगला पाऊस झाला देशात मान्सून हंगामात आणि त्यासोबतच केंद्र सरकारनं जी एस टी दरात कपात केली, या दोन गोष्टींमुळं ट्रॅक्टरच्या विक्रीला एक प्रकारे बूस्ट मिळालेला आहे. शेतकरी विविध यंत्रांमध्ये किंवा यांत्रिकीकरणामध्ये गुंतवणूक करण्यासाठी किंवा ती खरेदी करण्यासाठी पुढाकार घेत आहेत, परंतु शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात जी एस टीमुळे जास्त पैसे हे मोजावे लागत होते आणि त्यामुळे मागच्या काही वर्षांमध्ये ट्रॅक्टरच्या विक्रीवरती सुद्धा त्याचा परिणाम झालेला होता, कारण की ट्रॅक्टरच्या सुद्धा किमती ह्या वाढलेल्या होत्या. तुम्हाला आठवत असेल की जी एस टी दरात कपात केल्यानंतर देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी एक मीटिंग घेतलेली होती. या मीटिंगमध्ये देशातील कृषी यांत्रिकीकरणामध्ये ज्या काही आघाडीच्या कंपन्या आहेत त्यांच्या प्रतिनिधींना बोलवण्यात आलेलं होतं. त्यांच्यासोबत सविस्तर चर्चा या नवीन जी एस टी दराबद्दल करण्यात आलेली होती आणि हा जो काही नवीन जी एस टी दर आहे तो देशभरात लागू करण्यात येईल, त्यावेळी त्याची अंमलबजावणी उद्योगाकडून सुद्धा त्याच तत्परतेनं केली जावी अशा प्रकारचा प्रस्ताव हा केंद्र सरकारनं या चर्चेच्या दरम्यान या कंपन्यांच्या समोर ठेवलेला होता आणि त्यांना सूचना सुद्धा तशा पद्धतीनं केलेल्या होत्या. त्याबद्दलचंही एक अपडेट आपण घेतलेलं होतं. त्यानंतर बावीस सप्टेंबरपासून देशात नवीन जी एस टी दर प्रणाली ही लागू केली गेली. त्यामुळे शेतकऱ्यांना साधारणतः वीस ते पन्नास एच पीच्या ट्रॅक्टरवरती साधारण वीस ते साधारण साठ हजार रुपये इतकी बचत ही या दर कपातीमुळे होत असल्याचं देशाचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सांगितलेलं होतं. आणि त्यानंतर जर का आपण बघितलं तर ऑक्टोबर महिन्यात सणासुदीच्या काळात या जी एस टी दर कपातीमुळं आणि चांगल्या मान्सूनमुळं ट्रॅक्टरच्या विक्रीतही मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचे आकडे आपल्याला आता समोर आल्याचं पाहायला मिळत आहे. आता ट्रॅक्टरची विक्री तर वाढलेली आहे, तुम्हाला काय वाटतंय, ट्रॅक्टरची विक्री का वाढली आहे? शेतकऱ्यांना या मान्सूनमुळं काहीसा दिलासा मिळाला आहे का? रब्बी हंगामाचं नियोजन करण्यासाठी या मान्सूनच्या हंगामातल्या दमदार पावसानं साथ दिलेली आहे का? जी एस टी दर कपातीमुळं शेतकऱ्यांना खरंच फायदा होतोय का? का जुन्याच जी एस टी दर दराप्रमाणे या ट्रॅक्टरची विक्री केली जाते, असा काही प्रकार घडतोय का? तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. जी एस टी पाच टक्के करण्यात आलेला आहे, त्याच्याबद्दलही तुमचं जी काही मत असेल तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.